हाय, आज आमच्या सेटवर घटस्थापना आहे, म्हणजे घटस्थापनेची पूजा आहे. खरं तर आमच्या घरी नवरात्र बसत नाही, त्यामुळे मला त्यातले डिटेल्स माहिती नाहीत, पण इथे सेटवर शूटिंगच्या निमित्ताने खूप छान तयारी केली होती, म्हणून म्हटलं आज व्हिडिओ करावा आणि तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि त्यातही गंमत अशी आहे की आता हे मैथिलीचं कॅरेक्टर एकदमच पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे मी ॲक्टिव्हली सहभागी होते त्या पूजेत. लुकही चांगला आहे, फक्त माझा पार्थो म्हणजे मैथिलीचा नवरा गेल्यामुळे मला मंगळसूत्र वगैरे लुकमध्ये दिलं नाहीये, पण तरीसुद्धा साडी छान आहे. तर बघूया काय काय घडतंय ते. बीटीएस आहेत आणि खूप टाइमपास असे व्हिडिओ सुद्धा आहेत त्याच्यात, जे काय आम्ही ऑफ स्क्रीन मजा करतो त्याचे पण. तर तुम्हाला गंमत येईल, बघूया, भेटूया.
तर हा आमचा राजाध्यक्षांचा देव्हारा. ही माती होती जी चाळून घेतली नाहीये. दोरा, फुलं, विड्याची पानं, दूध अशी सगळी जय्यत तयारी होती. आणि आमचे आर्ट डिपार्टमेंटवाले सगळे जे आहेत ते असे फार मनापासून तयारी करतात अशा पूजेच्या सिक्वेन्सची. ही अशा प्रकारची धान्य पण घेतली होती. आणि आता आमची सीनची रिहर्सल चालली आहे खरं तर, आणि त्यावेळेला हे शॉर्ट्स घेतले जात आहेत, त्यामुळे आता माझा चेहरा दिसेल तुम्हाला तो सीनच्या रिहर्सलमुळे तशा एक्सप्रेशनचा चेहरा आहे असा. <laughs> नेत्रा सीन वाचते आणि आम्ही रिहर्सल करतोय.
ॲक्शन.
हा सुद्धा रिहर्सलचा शॉट आहे. ह्याच्यात व्यवस्थित रांगोळी वगैरे काढली आम्ही ह्या सीनमध्ये. फारच मजा आली हा सीन करताना.
काय
आजी, बघ तरी माझ्याकडे.
अगं मी तुझ्याकडेच बघतेय, कशाला उठली ही एवढ्या लवकर?
हो, आज पहाटे पाच वाजले.
अगं जा, जाऊन झोप जा, अजून वेळ आहे बराच उठायला, जा.
आजी,
हम्म. काय झालं?
बघ आजी, मी पण तुझ्यासोबत बसू का?
हम्म. हो, पण तू बस इथे, मी जाणार आहे बाई माझ्या.
ही सगळी सीनसाठीची तयारी होती आणि गंमत मस्करी सगळं चाललेलं होतं. माझे केस सतत सुटत होते दर शॉटला आणि ते दर शॉटला बांधावे लागत होते.
माझ्यामुळे तुझ्या घरातले सगळे तुझ्या विरोधात गेले, रागावले तुझ्यावर.
ह्या शॉटमध्ये नेत्राचे हात काही फ्रेममध्ये दिसत नव्हते, त्यामुळे ती धान्य पेरायची नुसती ॲक्टिंग करत होती. खरं तर धान्य पेरतच नव्हती, फक्त हात हलवत होती, कारण तिचा खांद्याच्या इथला पोर्शन दिसत होता ह्या शॉटमध्ये.
त्यामुळे आता तुम्ही हा सगळा विचार करू नका. तुम्ही आता जा, छानपैकी आराम करा. पूजा झाली की मी तुम्हाला बोलवते, तेव्हा तुम्ही देवघरात यायचं, कळलं?
खूप वाईट माणूस आहे. तुला समजतंय का? इंद्राणी मॅडम तुझ्यासमोर उभी राहिली तर काय होऊ शकतं?
जे काही होईल ते चांगलंच होईल.
आमच्या आठदादांनी ही समई अक्षरशः चकचकीत केली होती. खूप छान तयारी केली होती, अगदी प्रसन्न वाटत होतं पूजा करताना. आणि आम्ही गुरुजींना विचारून तयारी करून घेतली होती, कारण आमच्याकडे कुणाकडेच घट बसत नाहीत, त्यामुळे माहीत नव्हतं नक्की कशी तयारी करायची. पण आमच्या सेटदादांनी खूप छान सामान आणलं होतं, छान तयारी केली होती, मजा आली हा सिक्वेन्स करताना.
आई गं, मला जायचंय वरती आता.
आता एक करते ऐश्वर्याताई, मागे लुक देऊच नका पहिले.
ओ तर असा होता आमचा घटस्थापनेचा सीन. तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि तुमच्याकडेही नवरात्र असेलच, त्याची तयारी तुम्हीही जोरदार करा. तर भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.